वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
पारोळा तालुक्यातील तामसवाडी या गावांमध्ये आठ ते दहा वर्षापासून शास्त्रीनगर भागात टाकी बांधकाम झालेली आहे. त्या बाजूला पाण्याचा हौद बांधकाम झालेला आहे, पण दोन्ही ठिकाणी पाण्याचा एक थेंबही टाकलेला नाही आणि जनतेला त्याचा लाभही मिळालेला नाही. पण ठेकेदार पैसे काढून खुश. अशा निकृष्ट दर्जाची कामाची जनता आता मागणी करीत आहे की चौकशी व्हायला पाहिजे. आठ ते दहा दिवसात चौकशी न झाल्यास उपोषणाला बसणार आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, जळगाव.
ही गेल्या आठ ते दहा वर्षापासून हा गाव हौद बांधण्यात आलेला आहे. या ठिकाणी एकच थेंबही पाणीचा पडलेला नाही आहे. पडेल का थेंबाटे पाणी ना? तर एवढ्या आठ ते पंधरा दिवसात जर या ठिकाणी पाणी नाही टाकलं तर आम्ही ग्रामपंचायतच्या खाली उपोषणाला बसू. कारण आता या भागातील जनता ही जनता ही कुठल्याही या हौदचा फायदा नसल्यामुळे जनता आता जागृत झाली. कारण कशा पद्धतीने बोगस काम हे करत आहे. आता येणाऱ्या काळात तीन चार महिन्यानंतर ग्रामपंचायतचे इलेक्शन आहे. अशा बोगस काम करणाऱ्या जन बोगस काम करणाऱ्यांना आता येणाऱ्या काळात निवडून देऊ नका. बा बांधकाम कसं आहे?
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.